नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. जुळली गाठ ग या मालिकेचा आजचा भाग खूपच मनोरंजक होता. सुरुवातीलाच आपल्याला दिसतं की सावी रीना आणि परागला काहीतरी सामान घेऊन मुजुमदार निवास बाहेर लगेच यायला सांगते. तिकडे धैर्याच्या मनात विचार येत असतात की आई मामाला एवढी का घाबरत असेल? मी माझ्या आईला कोणाही समोर घाबरलेलं झुकलेलं नाही पाहू शकत. या मामाचं काय गुपित आहे ते मी माहीत करून घेणारच. तेवढ्यात त्याला एका अनोळखी मुलीकडून कॉल येतो. सावीच्या नवरोबा, करा ना तिला माफ, असं ती मुलगी म्हणते. धैर्य ते ऐकून चिडतो. इकडे सावीच्या घरी जाऊन पराग सगळं सांगतो आणि त्यांना एक व्हिडिओ दाखवत म्हणतो, ती सावी आहे, नवीन पद्धतीने उत्तर देणार ती मुजुमदारांना. तिकडे दोन्ही वहिनी सावीची खूप काळजी करत असतात. तेवढ्यात आर्यासुद्धा त्या दोघींना मोबाईलमध्ये व्हिडिओ दाखवत म्हणते, आई बघ ना सावी काकूने काय केलंय. धैर्य जेवण करण्यासाठी येतो, पण त्याला पुन्हा अनोळखी व्यक्तीचा कॉल येतो आणि तो सुद्धा सावीला माफ करा असं धैर्यला सांगतो. तेव्हा चिडून धैर्य सावीबरोबर भांडण्यासाठी रागारागाने बाहेर निघतो. तर दारात सावी तंबू ठोकून बसलेली दिसते. ते पाहून धैर्य म्हणतो, एकतर या सावीचं तरी डोकं फोडून घ्यावं नाहीतर स्वतःचं तरी असं वाटतंय आता मला. दामिनीला वाटत असतं की जरा थंडी वाजायला लागली की जाईल ती निघून. तेव्हा धैर्य म्हणतो, थंडी, ऊन, पाऊस यांना हार मारणारी मुलगी नाही येते, तिला घालवण्यासाठी काहीतरी मोठा प्लॅन करावा लागेल. आणि वकिलांना भेटायला जायचं म्हणून बाहेर निघून जातो. दामिनी त्याला अडवत असते, पण तो अजूनच चिडचिड करत निघून जातो. बाहेर रीना सावीला विचारते, तू का जाते परत या घरात? त्या धैर्याला तुझी जराही काळजी नाही. तेव्हा सावी म्हणते, मला या मुजुमदारांना चांगलीच अद्दल घडवायची आहे म्हणून या घरात परत जाणार. दुसऱ्या दिवशी सावी पुन्हा धैर्याला गुलाबाचं फूल देत अडवते. तेव्हा ते फूल खाली फेकून त्याला पायाने चुरगाळून टाकत धैर्य निघून जातो. पुढील भागात आपल्याला दिसतं की सावी व्लॉग सुरू करून लोकांना तिची मदत करण्यासाठी काहीतरी करायला सांगते, पण काय ते तर उद्याच्याच भागात कळणार. तेव्हा पुन्हा भेटू उद्याच्या भागाबरोबर. तोपर्यंत आनंदी राहा, काळजी घ्या.